अठराशे चोपन्न सालचा बांधकामाचा हा मठ आहे. जवळजवळ पावणे दोनशे दोनशे वर्ष व्हायला आता आलेली आहेत मठाला. या खांबातून स्वामींनी दर्शन दिलं अठराशे एकाहत्तरला.
खांबातून आले होते.
खांबातून प्रगट होऊन दर्शन दिलं स्वामींनी.
बापरे.
भिक्षा घेतली, माई भिक्षा वाढ म्हणून नाथपंथी वेशामध्ये. आणि त्याच वेशामध्ये अक्कलकोटमध्ये जेव्हा माझे पणजोबा आणि पणजी गेली स्वामी सुतांच्या बरोबर, तेव्हा त्यांना त्याच वेशात दर्शन दिलं, तुझ्या घरी भिक्षा घेणार मी.
हं. बापरे.
नाथपंथी वेशामध्ये म्हणजे हा जिल्हा नाथांचा आहे, कानिफनाथ, गोरक्षनाथ सगळे इथंच आहे.
बरोबर बरोबर.
त्यामुळे नाथपंथी वेशात महाराजांनी दर्शन दिलेलं आहे. म्हणजे दत्त संप्रदाय आणि नाथ संप्रदाय एक आहे हे महाराजांनी तेव्हाच दाखवून दिलेलं आहे.
एकच आहे.
माझ्या पणजोबांच्या हातावर विष्णुपद दिलं होतं, म्हणजे शंख, चक्र, गदा आणि पद्म हे पाय पूर्ण काढलेला होता.
स्वामी.
माझ्या पणजोबांनी समाधी घेतली आहे एकोणीसशे अकरा साली.
अच्छा.
एकोणीसशे अकरा साली इथे आमच्या चुलत भावाच्या घरामध्ये त्यांनी संन्यास घेतला आणि समाधी घेतली.
अच्छा.
शेवटचे तीन वर्ष त्यांनी संन्यास घेतला आणि संन्यास घेऊन त्यांनी समाधी घेतली. आणि हा त्यांना पिंगळा पक्षाची भाषा येत होती.
काय बोलतो?
स्वामींचा जन्म शके दहाशे एकाहत्तरचा आहे, म्हणजे इसवी सन अकराशे एकोणपन्नास.
अकराशे एकोणपन्नास.
आणि महाराजांची समाधी घेतानाचं वय सातशे एकोणतीस वर्षाचं आहे.
बाप.
लोकांना इतिहास माहीत नाही.
हम्म.
दत्त संप्रदायानंतर दत्तात्रयानंतर पहिला अवतार अक्कलकोट स्वामी, मग श्रीपाद श्रीवल्लभ, नग नरसिंह सरस्वती आणि मग परत अक्कलकोट स्वामी.
बरोबर. हम्म.
स्वामींचा फक्त बावीस वर्षाचा इतिहास तुम्हाला माहिती आहे, मंगळवेढा ते अक्कलकोट.
बरोबर. तोच सांगतो.
आणि जेवढे आत्ता सध्या दत्त संप्रदायातले शिष्य आहेत तेवढे सगळे अक्कलकोट स्वामींपाशी जाऊन आलेले. साईबाबा असो, गजानन महाराज असो, गोंदवलेकर महाराज असो, तुमचे बिदरचे महाराज असो, ठाकूर महाराज असो, हे सगळेजण तिथे जाऊन आले. आणि महाराज ज्यावेळेला शंकर महाराजांना खरं नगरमध्ये वास्तव्य करायचं होतं, पुण्यामध्ये नव्हतं, परंतु ते नगरमध्ये राहिले.
हम्म. हम्म.
इथे येऊन धनेश्वरांच्याकडे राहिले काही दिवस, इथे मिरीकरांच्याकडे राहिले. इथे मठात रोज दुपारी बारा वाजता यायचे, त्यांना उचलून आणावं लागायचं आणि ते घेऊन यायचे. त्यांचे तेवढे जेवढे जवळ नवरत्न दरबार आहे ते सगळे नगरमधलेच राहणार आहेत, कुणी बाहेरचं नाहीये त्याच्यामध्ये.
हम्म.
म्हणजे पारखी आहेत, कुकडे आहेत, नंतर मिरीकर आहेत, नंतर तुमचे श्रोत्री आहेत, धनेश्वर आहेत, हे सगळे इथले राहणार आहेत नगरचे.
सगळे नगर.
म्हणजे शंकर महाराजांना राहायचंच होतं नगरमध्ये खरं, परंतु ते मिरीला जाऊन राहिले.
हम्म.
मिरीला पण त्यांना राहता आलं नाही. मिरीला शेतामध्ये राहिले. तिथं शेतामध्ये त्यांनी समाधी बांधण्याकरता म्हणजे मंदिर बांधण्याकरता खोली केली. ते खोलीमध्ये त्यांना अशा हातात हात घातला की साप निघायचे, ते मोठे मोठे जाड जाड साप निघायचे.
बाप.
तिथून उठल्या वृद्धेश्वरला गेले, वृद्धेश्वरला राहिले, तिथेही त्यांचं मन रमेना वृद्धेश्वरमध्ये.
हम्म.
मग नंतर ते देखण्यांच्याकडे पुण्यामध्ये आले, मामा देखण्यांच्याकडे राहिले आणि मग मेंदळ यांच्याकडे वगैरे सगळ्यांच्याकडे गेले.
पुण्यात आले.
एक्केचाळीस ते अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस पर्यंत महाराज नगरला येत होते, इथे येऊन बसायचे. कारण काका श्रो श्रोत्रींचं जे वकिलांचं नाव आहे ते श्रोत्री वकील नगरमध्ये राहते.
हम्म.
हे सगळे माझ्या पणजोबांचे साथ दे, आजोबांचे आमच्या साथ दे.
अच्छा. वा.
माझ्या आजोबांना सहा शास्त्र येत होते.
हा.
हो, स्वतः वैद्यक भिषकरत्न होते बीड बडोदा विद्यापीठाचे त्या काळातले.
अरे बापरे, विद्यापीठात नाही.
हो, विद्यापीठाचे, बडोदा विद्यापीठाचे. आणि मृदुंग वाजवायचे, स्वतः प्रखवाज वाजवायचे.
वा वा
मोठमोठे लोक या मठामध्ये येऊन गेलेले आहेत, मोठमोठे गायक त्या काळामध्ये इथे येऊन गाऊन गेलेले आहेत. असा मठ आहे, हा मठ असाच ठेवलेला आहे, याच्यामध्ये बदल काही नाही.
वा, असं. क्या बात.
महाराज म्हणाले इथे इथे स्वामींच्या मूळ पादुका आहेत खाली, पायातले जोड आहेत महाराजांचे. हो, त्या तिथे खाली आहेत बघा, दाखव.
या खांबाला शंकर महाराज टेकून राहिले.
या महाराज खांबाला शंकर महाराज बसायचे, तिथं पाट मांडायचा, पाटावरती बसायचे. आमच्या आईने गुळाचा चहा करायचा आणि त्यांना चहा पाजायचा.
आणि स्वामींची कुंडली
स्वामींची कुंडली माझ्या पणजोबांनी केली, नानाजी बापूजी देखील.
कधी?
अठराशे एकाहत्तरलाच ज्यावेळेला तिथं गेले अक्कलकोटला त्यावेळेला, म्हणजे स्वामींचं वय सातशे एकोणतीस ते रेफरन्स करायला आमच्या पणजोबांचा दाखला आहे, बाकी कोणाचा दाखला नाही.
अच्छा. अक्कलकोटला. अच्छा.
कारण त्यांना पिंगळा पक्षी बोलत होता त्यांच्याशी, त्यांच्याकडे पिंगळा पक्षी होता, शेवटपर्यंत होता.
बोलवून घेतलं त्यांना.
त्यांनी देह देहाच्या आधी तीन दिवस तो उडून गेला.
तुमचे पंजोबा ज्योतिष.
पण ज्योतिष त्या काळामध्ये संपूर्ण नाव होतं त्यांचं, त्यांच्या गुरुंनी त्यांना विद्या शिकवलेली होती.
हा. क्या बात.
असा संपूर्ण इतिहास आहे या मठाचा.
मग या कुंडलीवरून जन्म.
आणि पाचवी.